नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज बनवणार आहे मस्त बाजरीच्या वड्या. तर बघा, इथे मी बाजरी घेतलेली आहे, दोन किलो बाजरी घेतलेली आहे बघा. आणि इथं मी एक किलो गहू घेतलेला आहे. दोन किलो बाजरीसाठी मी एक किलो गहू घेतलेला आहे. आता आपल्या याच्यात पाणी टाकायचं आहे, आपल्याला चार दिवस भिजत ठेवायची ही बाजरी. तर मी आता याच्यात पाणी टाकणार आहे. आमच्याकडे गव्हाचे वडे म्हणतात. तर आता इकडे गहू घेतलेले आहेत मी एक किलो, तर गहू सुद्धा भिजत ठेवायचा आहे आपल्याला. तर पूर्ण असं झपट्या पाण्यात ठेवायचं आहे. आता गहू आणि बाजरी मी चार दिवस पाण्यात ठेवणार आहे. तर बघा, इकडे सुद्धा मी बाजरीमध्ये सुद्धा असं पूर्ण पाणी टाकलेलं आहे, झपट्या पाणी टाकलेलं आहे. आणि आता हे रोज मी चार दिवस हे पाणी बदलवणार आहे. तर बघा, मी इकडे बाजरी आणि गहू पाण्यात भिजत ठेवलेले होते. तर गहू पण छान असे भिजलेले आहेत, मस्त मऊ झालेले आहेत, एकच नंबर झालेले आहेत. तुम्हाला मी दाबून दाखवते. तर बघा, कसा चिक निघतोय. अशाच प्रकारे पूर्ण गहू भिजत घ्यायचं घालायचा आहे. तर मी चार दिवस सांगितलं तुम्हाला, पण आज पाचवा दिवस आहे. तर आता हे गहू पाण्यामधून काढून घ्यायचे आहे, आपल्याला चिक्कीवरून दळून आणायचे आहे, स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायचे. आणि इकडे बघा बाजरी पण आहे. तर बाजरी पण छान भिजलेली आहे मस्त. बाजरीला पण आज पाचवा दिवस आहे, कारण थंडी आहे, थंडीमुळे ते पटकन भिजलेली नाही आहे. आणि जर उन्हाळा राहिला तर उन्हाळ्यामध्ये तीन किंवा चार दिवसात ती भिजून जाते मस्त. तर आता मी हे पाणी काढून घेते आणि चक्कीवरून छान असं दळून आणते. तर आता हे पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. आणि आता हा जो गहू आहे तर हा आता आपल्याला चक्कीवरनं दळून आणायचा आहे. गहू आणि बाजरी दोघं मी चक्कीवरून दळून आणणार आहे आता. तर बघा, मी स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेले आहेत, एकच नंबर झालेले आहेत मस्त आता. आणि बाजरी पण छान अशी धुवून घेतलेली आहे मी. आता हिला चक्कीवरून दळून आणायची आणि मग आपल्याला फडक्याने मस्त गाळून घ्यायचे. तर बघा, मी इकडे गहू दळून आणलेला आहे आणि आपल्याला आता हा गहू स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. आणि असं थोडंसं जाडसर दळलेला आहे मी बघा अशा प्रकारे. तर त्याला स्वच्छ पाण्याने असं म्हणजे दोन पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि चीक वे असा वेगळा काढून घ्यायचा आहे. आणि मी तुम्हाला बाजरीचा पण दाखवणार आहे, कारण अजून बाजरी दळलेली नाही. तर मी आता अगोदर गव्हाचं चिकचं दाखवून घेते.
अशा प्रकारे पूर्ण जो गहू आहे तो पिळून घ्यायचा आहे आणि जो चीक आहे तो काढून घ्यायचा आहे. आणि हा जो कोंडा आहे गव्हाचा तर याच्यात सुद्धा मी अजून परत पाणी टाकणार आहे आणि अजून एक पाण्याने स्वच्छ असं धुवून घेणार आहे, कारण याच्यात अजून भरपूर चीक बाकी आहे आपल्याला. मी याच्यात जो गव्हाचा कोंडा होता सगळा काढून घेतलेला आहे. आता आपल्याला अजून याच्यात पाणी टाकायचं आहे आणि आता परत मी नवीन धुवून घेणार आहे. छान असा चोळून घ्यायचा आहे. त्याच्यातला जो चीक असतो तो पूर्ण निघेल. बघा किती पांढरं पाणी निघालेलं आहे. आता मी अगोदर इथे गाळणी घेतलेली आहे आणि हा चीक अगोदर गाळून घेते मी. याला गाळणीनेच गाळायचे, फडक्याने काही गरज नाही गाळायची. आपण ज्यावेळेस कुरडई बनवतो त्याच वेळेस फडक्याने गाळून घ्यायचं आणि बाजरीच्या वड्या जर केल्या त्याच्यात तर गाळणीनेच गाळून घ्यायचं. तर त्याच्यातला जो गव्हाचा कोंडा होता बघा तो परत निघालेला आहे. तर बघू शकता तुम्ही किती छान चीक निघालेला आहे, मस्त पांढरं शुभ्र. आता मी परत धुवून घेते व्यवस्थित. तर आता मी मोकळ्या भांड्यातच टाकते मी अजून वापस. आणि आता थोडं जास्त पाणी टाकते. आता मी परत या पाण्यातून तो चीक पूर्ण आता काढून घेते आणि कोंडा वेगळा करून घेते. आता अशाच प्रकारे पूर्ण कोंडा काढून घेते. तर बघा मी पूर्ण कोंडा आता साईडला काढून घेतलेला आहे आणि आता आपण हे पाणी परत गाळून घेऊ. आता आपला गव्हाचा चीक तयार झालेला आहे. आता आपण बाजरीचा चीक तयार करून घेऊ. आता तर बघा मी तिथं चार दिवस पाण्यात ठेवली होती बाजरी आणि चौथ्या दिवशी मी तिला असे बारीक छान असे दळून आणलेले चिक्कीवरनं. आता छान आता आपण असं पूर्ण पीठ म्हणजे चीक गाळून घ्यायचं आहे. आणि इथं बघा मी एक टीप घेतलेला आहे आणि त्याला असं फडकं बांधलेलं आहे, साडीचं कापड बांधलेलं आहे. आणि आता आपल्याला या टीपमध्ये हा पूर्ण बाजरीचा जो चीक तयार आहे तो गाळून घ्यायचा आहे. ते तुम्ही गाळणीसुद्धा घेतलेली आहे. आणि या चिकला जास्त वेळ लागत नाही, पटकन गळतो हा, कारण बाजरीला एवढा कस नाही राहत. जसा गहू चिकट असतो तसे बाजरी चिकट नसते. आता बघा वरती हा जो जाडसर रवा निघालेला आहे, तर इकडे मी पाणी घेतलेलं आहे वेगळं अजून. या पाण्यात आपल्याला हा पूर्ण कोंडा टाकायचा आहे आणि या पाण्यात सुद्धा आपल्याला पूर्ण नवीन अजून परत धुवून घ्यायचा आहे. तर मी आता अशाच प्रकारे पूर्ण चीक गाळून घेते. बघा असं पटकन गाळला जातोय मस्त. तर बघा मी बाजरीचा चीककडे पूर्ण गाळून घेतलेला आहे आणि आता आपण या पाण्याचा कोंडा टाकला आहे बाजरीचा, तर तो कोंडा सुद्धा आता असं पूर्ण छान असा धुवून घ्यायचा आहे आणि तो सुद्धा आता आपण गाळून घेणार आहोत. आता आता हा जो कोंडा आहे आता हा फेकून द्यायचा आहे, आता याला धुवायचं नाही परत परत. आता हा कोंडा फेकून द्यायचा आहे बाजूला, आता याला काहीच करायचं नाही. तर आता हे सुद्धा पाणी पूर्ण अशाच प्रकारे आता गाळून घ्यायचे, एकत्रच गाळून घेणार मी. तर पूर्ण सफेद पाणी बघा निघून गेलेलं आहे आणि आता पूर्ण हा जो आहे बाजरीचा पूर्ण कोंडा आहे, आता याच्यात काहीच नाही शिल्लक राहिलेलं. आता याला छान असं दाबून घ्यायचं व्यवस्थित आणि पूर्ण कोंडा आता बाजूला काढून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे मी आता हे पाणी सुद्धा पूर्ण आता असं गाळून घेणार आहे. तर बघा मी अशा प्रकारे पूर्ण बाजरीचा चीक गाळून घेतलेला आहे आता आणि आता याला रात्रभर मी झाकून ठेवणार आहे आणि सकाळी उठून मग आपल्याला याचे वडे करायचे.
तर बघा मी इकडे बाजरीचा चीक पण गाळून ठेवलेला होता आणि इकडे गव्हाचा चीक पण गाळून ठेवलेला होता. तर गव्हाचं पण मी वरचं पाणी काढून घेतलेलं आहे आणि आता हे जे पाणी बाकी आहे हे सुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे. बघा मी चीक पूर्ण असा गाळून घेतलेला आहे, वरचं जे पाणी ते पूर्ण गाळून घेतलेलं आहे, इकडे गव्हाचं पण गाळून घेतलेलं आहे.
तर बघा आता गव्हाचा चीक आहे हा आता बाजरीच्या चीकमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे व्यवस्थित.
तर बघा मी इकडे अर्धा कप लसूण घेतलेला आहे आणि एक कप जिरं घेतलेलं आहे. याच कपाचं माप आहे, जिरं घेतलेलं आहे. आणि इकडे मी दहा बारा मिरच्या अशा जाडसर दळून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला लसूण आणि जिरं दळून घ्यायचं आहे. तर मी इकडे जिरं असं दळून घेतलेलं आहे जाडसर. आता आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे आणि कोथिंबीर सुद्धा बारीक करून घ्यायची. तर कोथिंबीर मी माझ्या आवडीनुसार घेतलेली आहे. आता हिला मिक्सर बारीक करून घ्यायची. तर बघा आता आपल्याला बाजरीचे वडे ची खिशी तयार करून घ्यायची अगोदर. तर इथे थोडं नॉर्मल तेल टाकलेलं आहे. तर तेलामध्ये बघा मी जिरं टाकलेले आहे. एक कप जिरं घेतलेलं होतं मी, जिरं नॉर्मल बारीक करून घेतलेलं आहे आणि तिखट घेतलेलं आहे. तर बघा मी एक कप जिरं, एक दीड कप तिखट आणि कोथिंबीर अशी थोडीशी कलसून घेणार आहे. थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आता. तर आपला जेवढा चीक आहे तेवढं आपल्याला पाणी लागणार आहे. तर एक या पातेल्याचं माप घेतलेलं आहे मी, तर एक हे दीड पातेलं चीक आहे, तर मी दोन पातेलं पाणी घेतलेलं आहे. आता याच्यात टाकून द्यायचं आहे. एक पातेलं पाणी टाकून दिलं मी अगोदर आणि अर्धा पातेलं आपल्याला नंतर टाकायचं आहे. तर एक कप मीठ घेतलेले आहे मी इथं. आता ते आपलं गरम पाणी होते तोपर्यंत चीक छान असा मोडून घ्यायचा आहे. तर कोमट कोमट पाणी झालेलं आहे. आता आपल्याला हा चीक त्याच्यात टाकायचा आहे. तर आता जोपर्यंत चीक घट्ट होत नाही तोपर्यंत असंच ढवळत राहायचंय.
गरम पाणी टाकणार त्यांना
हा
हम्म.
तर आता चीक घट्ट झालेला आहे आणि आता आपल्याला मशीनच्या साहाय्याने परत थोडंसं नॉर्मल फिरवून घ्यायचं आहे. नॉर्मल जर गठ्ठे वगैरे असेल तर ते या मशीनच्या साहाय्याने पूर्ण मोडून जाईल. तर अशा प्रकारे पूर्ण बघा चीक असं मशीनच्या साहाय्याने छान असा मशीन त्याच्यात फिरवून घेतलेला आहे. आणि इकडे बघा माझा भाचा लहान कसा गंमत बघतोय. तर बघा अशा प्रकारे चीकचा कलर बघा तुम्ही किती छान असं दिसतोय, पिवळसर एकच नंबर. आणि त्याला छान असं कदक पण फुटलेलं आहे. आणि आपण चुलीवर बनवतो तर बघा खाली जाळ पण छान लागलेला आहे. नॉर्मल जास्त जाळ पण लावायचं नाही आहे त्याला, कमी जाळ लावायचा आहे. आणि चुलीवरची वस्तू म्हणजे एकच नंबर लागते. तर थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे मी त्याच्यामध्ये अजून. तर बघू शकता तुम्ही खूप छान तयार झालेलं आहे आपलं बाजरीचं वड्यांचं पीठ आणि जाड थरी आलेली आहे, एकदम घट्ट थरी आलेली आहे. तर चला आता आपण वडे सारून घेऊ आता. तर बघा अशा प्रकारे वडे सारले गेले. आता बाकीचे हाताने सारलेले आहेत वडे, मस्त बाजरीचे वडे. तर बघा अशा प्रकारे पूर्ण वडे आमचे सारले गेलेले आहेत. आता तर तुम्हाला मी सुकवल्यानंतर दाखवेल. तर बघू शकता तुम्ही काल मी बाजरीचे वडे केलेले होते आणि काल जास्त ओले असल्यामुळे ते काढले नाहीत. आता मस्त कोरडे झालेले आहेत. आता आपण हे आज वडे काढून घेऊ बाजरीचे. तर आता मी साडी जी आहे अशी डबल करून घेते आणि या वड्यांना पाणी मारूनच काढावं लागतं. आता याच्यावर पाणी मारू आपण अगोदर, असं हाताने पाणी मारून घ्यायचं, मग ते पटकन निघतात. आता याला असंच पाच मिनटं राहू द्यायचं आहे. आता पाच मिनटानंतर आपण वडे काढून घेऊ. तर बघा इकडे मी आता अगोदर पाणी मारून ठेवलेलं होतं, पाच मिनटं असंच राहू दिलं ते. आता आपण वडे काढून घेऊ आता. तर अशा प्रकारे बघा फक्त साडी वडायचं काम आहे, ऑटोमॅटिक खाली पडतायत.
बघू शकता तुम्ही, पूर्ण निघत आहेत ऑटोमॅटिक. आता मी पूर्ण वडे असेच काढून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही, खूप कडक झालेले आहेत मस्त बाजरीचे वडे, छान असे कडक झालेले आहेत आणि खूप छान निघालेले आहेत बाजरीचे वडे. आणि हे हाताने सारलेले वडे आहेत. मी आपण जे सोयऱ्याने करतो ते वडे वेगळे असतात आणि हे आपले हाताने जे सारले असतात गायनीने ते वडे वेगळे असतात. तर असे वडे तयार झाले आपले मस्त. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.